मस्त संध्याकाळच्या टायमाला गरम गरम चहा आणि तिच्यासोबतच गरम गरम वडापाव खायला भेटेल ना ह्या पावसाळ्याच्या मौसममध्ये, तर काय मज्जा होऊन जाईल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गरम गरम चहा आणि त्याच्यासोबतच खायला मस्त अशी वडापावची रेसिपी. तर देर न करता चला बघूया आजची रेसिपी.
नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वडापाव. वडापाव बनवण्यासाठी बघा मी बटाटू शिजवून साल काढून घेतलेले आहेत. सहा बटाटू घेतलेले आहेत. इथं घेतलाय कढीपत्ता घेतलाय, लसूण सोलून घेतलाय, कोथिंबीर घेतल्या, हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या लिंबू घेतलाय. आणि ही मिरच्या आपण तोंडावर लावून खायला का नाही असं तेलात तळून घेणार आहोत ह्या मिरच्या. आणि इथं बडीशेपू घेतलाय आणि धनं घेतले ते. तर आता आपण मिक्सर भांडं घेतलंय, मिक्सरात टाकूया धनं आणि बडीशेपू, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या मोडून टाकूया. आता मिरच्या मोडून टाकल्या बघा, जास्तच मिरच्या घेतल्या ते मी. तुम्हाला कसं तिखट कम आवडत असलं तर कम वापरू शकताय तुम्ही. आम्हाला जरा जास्तच खातोय म्हणताना जास्त मिरच्या घेतल्या त्या. आणि एक गड्डा लसणाचा घेतलाय. आता ह्याला थोडंसं बारीक करून घेऊया आपण बिना पाणी घालता. तर मसाला बघा बारीक करून घेतलेला आहे वाटण आपण. आता तेल बी ठेवलंय साईडला, कढाई बी आपली चांगली तापलेली आहे, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडालेली आहे, त्याच्यात टाकूया जिरं एक चमचा, वाटण, थोडंसं हिंग, कढीपत्ता. आता छान असं भाजून घेऊया वाटणला. आता हे बटाटो असं हाताने मॅच करून घ्यायचे. अशी पहा छान शिजलेत आपली बटाटो, कशी लगेच व्हायला ते बघा बारीक. बघा बटाटो बी छान असे हाताने मॅच करून घेतलेत एकदम बारीक. आणि इकडे आपला मसाला बी छान असा भाजलाय. आता ह्याच्यात टाकूया एक चमचा हळद, छान हळदीला बी भाजून घेऊया. जास्त तेल नाही वापरायचं या भाजीला, जास्त तेल नाही लागत. बटाटो मिक्स केलेले आता बघा सगळे बटाटो घालून घेतले कढाईत. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, त्याच्यावर टाकायची थोडीशी साखर, एक चमचाभर बारका, आणि लिंबूचा रस पिळायचा, कापून घेतलाय. आता लिंबूचा रस घालून घेतलाय, साखर मीठ. आता भाजीला मिक्स करूया. तर छान अशी मिक्स करून घेऊया चौकड बटाटो. तर बघा किती छान अशी मिक्स व्हायला आल्या भाजी आणि कलर किती खूप छान आलाय. बटाटो बी आपली खूप छान शिजलेत, एकदम बारीक झालेत असे, छान मिक्स झालेत बटाटो आपले, बघू शकताय तुम्ही. आणि जेवढे छान मिक्स होईल, छान लागेल ना, तेवढा आपला वडापाव मस्त बनणार आहे. बटाट्याची भाजी छान झाली की नाही वडापाव मस्त छान लागणार. तर आता हे मस्त रेडी आहे. गॅस करूया बंद. आता वर टाकूया बारीक अशी कोथिंबीर, बारीक कापून घेतल्या बघा. आणि एकदा भाजीला मिक्स करूया. तर आपली भाजी बनवून रेडी आहे. आता आपण पीठ कालवून घेऊया. दोन कप बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्ध पीठ बघा तांदळाचं घेतलंय, अर्धा कप, ते बेजात टाकूया. आता दोन्ही पीठ मिक्स करून घेतले बघा. त्याच्यात टाकूया थोडीशी हळद, जास्त नाही वापरायची, थोडीशी टाकायची हळद, चवीप्रमाणे मीठ. आता अर्धा चमचा बघा लाल तिखट. आता चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून थोडं थोडं पाणी ओतून थोडं थोडं पाणी ओतून एक तर बघा मस्त असं भेटर तयार व्हायला लागलंय आपलं पीठ. थोडं थोडं पाणी ओतूनच मिक्स करायचं. बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आपलं पीठ, छान झालेलं आहे. एवढंच असंच पाहिजे आपणाला, बरोबर, जास्त पातळ करू नका. आता याला साईडला ठेवून देऊया. तर पीठ आपण साईडला ठेवलेलं आहे. आता हे आपलं बटाटो बी थंड झालेले आहेत बघा. आता हे जे काय करूया आपण बारीक बारीक असे गोळे बनवून घेऊया, म्हणजे भराभरा तळायला येतात.
तर हो का, किती मस्त असं लगेच बनायला लागलं गोळा. बटाटा आपले किती छान शिजलेत बघा, बिलकुल हाताला चिटकलेलं नाही, काय नाही, मस्त झाले ते. असे करून घेऊया आणि एका बारीक असं गोळे करून ना प्लेटात ठेवून द्यायचं साईडला. एक पाच सहा गोळे बनवून घेऊया आपण, मस्त व्हायला लागलेत बघा. एवढे गोळे बनवून घेतलेले आहेत मी आणि याला साईडला ठेवूया, पिठाला घेऊया. तर पिठाला एकदा पुन्हा एकदा मिक्स करूया छान असं. बघा छान असं मिक्स झाले पीठ. आता सो हे घेतलाय बघा सोडा थोडासा, जास्त नाही, थोडासा एक चिमट भर, ते त्याला बी छान असं मिक्स करूया. आता हातानेच मिक्स करूया, म्हणजे छान असं पीठ मिक्स होतं या. बघा पीठ असं छान मिक्स झालेलं आहे. आपले गोळे बी तयार आहेत, टाकून घ्यायचे असे गोळे. आता तेल बी आपलं चांगलं तापलेलं आहे, तर सोडून घेऊया वडे. तर बघा असं मिक्स करून घ्यायचं. तर आता सोडूया. किती तेलात ना आता तेवढंच सोडा, थोडंसं तेल असं वर सोडायचं. बघा कसे फुलायला लागले छान असं. आता फिर दोन्ही साईड छान असं तळून घेऊया. तळायला लागले ते बघू शकताय तुम्ही, किती मस्त कलर बी आलाय, किती छान असं, जसं गाड्यावरने मिळते की नाही तसं झालेत का नाही. आणि बाहेर असा पाऊस पडायला लागलाय. आता तळले त्याला काढून घेऊया. बघा किती छान झालेत. एका प्लेटात काढूया. आता दुसरं प्याच बघा. तर बघा किती मस्त वडे व्हायला लागले ते आपले तयार. तर असं तेल सोडायचं बघा वरती, म्हणजे छान तळले जातात. बघा किती छान तळायला लागलेत. आता फिरवून घेऊया.
बघा छान असं वडे तळले गेलेले आहेत आपले. एकदम जवळनं दाखवायला आले तुम्हाला, किती छान कलर आलाय बघा. काढून घेऊया. बघा किती गोल मस्त झालेत नाही मार्केटातल्या वाणी. बघा नक्की माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही. आता सगळे असेच वडे बनवून तयार करते. बघा आपले वडे बनवून तयार आहेत, किती मस्त झालेत बघा. आता ह्याला साईडला ठेवूया आणि मिरच्या तळून घेऊया. तर मिरच्या अशा लांबकुळ्या कापून घेतल्या त्या बघा, मध्ये एक चीर पाडून कापून घेतल्या त्या. आता त्याला त तेलात सोडून तळून घेऊया. मिरच्या तळल्या त्या काढून घेऊया एका प्लेटात. आता मिरच्या तळून घेतल्या, त्याच्यावर टाकायचं मीठ. तर आता वडे बनवून झाले, मिरच्या बनवून झाले, आता चहा करूया आपण. चहा शेवट अधूर आहे वडं खायचं. सोबत चहा आणि वडं दिलं नाही मस्त लागतं या पावसाळ्यात. तर अद्रक घेतलाय बघा, दोन कप पाणी ठेवलंय चहाला आणि गरम झाले पाणी, मग अद्रक किसायला लागल्या. आता त्याच्यात टाकूया चहापुडी, दोन चम्मच चहापुडी. मस्त शिजायला लागला, त्याच्यात टाकूया साखर, तीन कप साखर टाकल्या बघा हे ना. आता चहा बघा मस्त शिजलाय, त्याच्यात वतूया दूध. आता दूध एक ग्लास दूध वतलंय. आता चहाला मस्त असं शिजू देऊया. रेडी आहे बघा, मस्त असा चहा शिजवून घेतलाय मी. आता शोधून घेऊया. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. उद्या भेटूया संध्याकाळी सहा वाजता. तोंडपातूर बाय.